नमस्कार शेतकरी बांधवांनो, जुलै ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये विविध जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय याबाबत आज आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच विविध शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर महाराष्ट्र शासनाने अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तींमुळे शेतपिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उकी उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा काढून इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच आपत्ती प्र आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबींकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. तर यानुसार अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण किंवा आकस्मिक आग या स्थानिक आपत्तींमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केलेले आहे. तर यानुसार मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या त्या पुढील कालावधींसाठी देखील इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेतपिकांच्या नुकसानाकरता सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरपर्यंत जे क्षेत्र आहे त्याची मदत अनुदानित करण्यात आली होती किंवा आहे. जुलै ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान मुख्यतः या कालावधीत अतिवृष्टी, पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीकरता विभागीय आयुक्त यांच्याकडून निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झाले आहेत व त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. तर काय आहे त्याबाबतचा निर्णय हा आपण थोडक्यात बघूयात. बघा, महाराष्ट्र शासनाची एकूण सुधारित दरानुसार त्र्या त्र्याहत्तर चौ तीनशे चौऱ्याऐंशी पॉईंट चौऱ्याऐंशी लक्ष अक्षरी रुपये सातशे तेहतीस कोटी पंचेचाळीस लक्ष चौऱ्याऐंशी हजार इतका निधी वितरित करण्यात शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. तर बघा, ही महत्त्वपूर्ण गोष्ट आहे की निधी देखील यासाठी वितरित झालेला आहे आणि शक्यतो मार्चच्या अखेरच्या हप्त्यामध्ये आपण असं म्हणू की मार्च एंडपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यावर सदर निधी हा वितरित होईल. तर सदर जो निधी आहे हा डी बी टी पोर्टलद्वारे, म्हणजे ज्या प्रकारे पी एम किसान निधीचे किंवा पीक विम्याचे पैसे डायरेक्ट डी बी टीद्वारे दिले जातात, त्याच प्रकारे सदर निधी हा शेतकरी बांधवांच्या खात्यावर वितरित होणार आहे. तर चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांनी शेतपिकाच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमुळे प्रस्तावांतर्गत निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी.
तर कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यावी. बघा, सदर शासनासाठी काही गाईडलाईन्ससुद्धा सदर जी आरच्या माध्यमातून तयार करण्यात आलेला आहे की लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थ्यांची यादी व मदतीचा तपशील जिल्हा जो डिस्ट्रिक्ट संकेतस्थळ असेल त्याच्यावर प्रका प्रकाशित करण्यात येणार आहे. तर यामध्ये अधिकच पारदर्शकता सदर कार्यक्रमाअंतर्गत येणार आहे. तर शेतकरी बांधवांसाठी सदर अतिशय महत्त्वपूर्ण असं अपडेट आहे की जी अतिवृष्टी नुकसान भरपाई आहे ती शेतकरी बांधवांना लवकरच मिळणार आहे. तर खाली आपण बघूयात की विविध जिल्ह्यावार किंवा विभागवार सदर निधी कशा प्रकारे वितरित होणार आहे याच बाबतचा आपण आलेख बघूयात. तर यामध्ये मुख्य करून जवळजवळ पाच ते सहा विभाग हे पडत असतात आणि प्रत्येकीमध्ये दोन ते तीन जिल्हे या विभागमध्ये येत असतात. त्याबाबतच आपण थोडक्यात माहिती घेऊयात की सदर निधी कशा प्रकारे वितरित झालेला आहे आणि किती लाभार्थी यामध्ये पात्र झालेले आहेत. आता बघा, सर्वप्रथम कोकण विभाग, ज्यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे जिल्हे येतात आणि सदर विभागासाठी एकूण निधी अठ्ठावीस कोटी चौरे एकोणपन्नास लाख एवढ्या कोकण विभागासाठी निधी वितरित झालेला आहे. आणि त्यानंतर अमरावती विभाग विभागामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम असे एकूण पाच जिल्हे येत असतात. सदर पाच जिल्ह्यांसाठी जवळजवळ तेवीसशे बावन्न कोटी हे या अंतर्गत देण्यात येणार आहेत. आणि बघा, आता नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर या जिल्ह्यांसाठी देखील एकंदरीत भरघोस अशी निधी देण्यात आलेली आहे. तर जवळजवळ अकरा पॉईंट पाच पॉईंट एकोणावीस अशी निधी या अंतर्गत वितरित होणार आहे. तर नाशिक जिल्ह्यासाठी बघूया की अकरा पॉईंट पाच एकोणावीस लक्ष व यात अंतर्गत शेतकरी दे- देखील अठरा हजार पाचशे सदोतीस शेतकरी आहेत. तर या शेतकऱ्यांची बाधित तेरा हजार आठशे स अडतीस अशी एकूण जी निधी आहे या अंतर्गत वितरित करण्यात येणार आहे. तर ही होती थोडक्यात माहिती. आवडल्यास इतर शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.